नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बुधाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी युवराज बुध आपली सध्याची सिंह राशी सोडून कन्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. कन्या ही रास बुधाची उच्च रास आहे आणि येथे बुधाचे वास्तव्य तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. युवराज बुध हा जीवनामध्ये व्यापार, विद्या, त्याचबरोबर गणित यावर आपले प्रभुत्व दाखवत असतो. त्याचबरोबर share market, internet, commodity, media, banking या सर्व क्षेत्रामध्ये बुधाचे अधिपत्य असते आणि म्हणून बुधाचे राशी परिवर्तन सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असते. बुध जेव्हा कन्या राशीमध्ये प्रवेश करेल तेव्हा तेथे दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सूर्यसुद्धा राशी परिवर्तन करून येणार आहे आणि त्यामुळे बुधादित्य योग निर्माण होत आहे. हा योग हा शुभयोग असतो आणि अशा या योगावर शनीची सातवी दृष्टी असणार आहे. ही स्थिती काहीशी चिंताजनक असणार आहे आणि म्हणून बुधाचे राशी परिवर्तन प्रत्येक राशीसाठी कसे फळ घेऊन येणार आहे याची ज्योतिषीय चर्चा ही महत्त्वाची ठरते. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. आज सर्वप्रथम मेष राशीची चर्चा पाहू. मेष राशीसाठी हा बुध षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि त्याची दृष्टी ही व्ययभावावर असणार आहे. षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणारा हा कालखंड असणार आहे. ऋण देणे किंवा घेणे यासारख्या गोष्टी या कालखंडात फलदायी सिद्ध होऊ शकतात. त्याचबरोबर प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड काहीसा प्रतिकूल असणार आहे आणि म्हणून त्यांनी सतर्कता बाळगणे आवश्यक असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये सुसंवाद त्यांच्यासाठी आवश्यक असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये चुरस निर्माण करणारा हा तुमच्यासाठीचा कालखंड असणार आहे आणि त्याला धैर्याने आणि सामंजस्याने तोंड दिल्यास बुधाचे हे गोचर भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. त्याचबरोबर दिनचर्या जर तुम्ही संतुलित ठेवली तर बुधाचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल निर्माण करणार आहे. आरोग्यावर खर्च हा या कालखंडात होताना दिसत आहे, कारण या बुधाची षष्ठ भावात असून व्ययभावावर दृष्टी आहे. प्रवाससुद्धा तुम्ही या कालखंडात जपून केले पाहिजेत. जुनाट जर काही दुखणी असतील तर ती या कालखंडात डोकेवर काढू शकतील. त्वचाजन्य विकार किंवा ॲलर्जी असणाऱ्यांसाठी हा कालखंड सावधानता बाळगण्यासाठीचा असणार आहे. स्वास्थ्याच्या दृष्टीने तुम्ही त्यासाठी योगाभ्यास किंवा प्राणायाम करा आणि त्याचबरोबर आपली दिनचर्या संतुलित ठेवा. आणि बुधाचे हे गोचर भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी हिरव्या वस्तूंचे दान बुधवारी करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. त्याचबरोबर बुधवारी पक्ष्यांना हिरवे मूग हे खाऊ घातल्यास तुम्हाला सुद्धा बुधाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यास ही मदत मिळणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण पंचम भावातून होत आहे आणि त्याची दृष्टी अकराव्या भावावर म्हणजे लाभभावावर असणार आहे. वृषभ राशीसाठी हा कालखंड एक श्रेष्ठ असाच कालखंड म्हणावा लागेल. कार्यक्षेत्रामध्ये तुमचा ठसा उमटताना दिसत आहे. तुमच्यातील आत्मविश्वास या कालखंडात दुणावताना दिसत आहे. तुमच्यातील सुप्त गुण इतरांच्या नजरेस या कालखंडात पडतील आणि त्याचा तुम्हाला लाभ होईल. शेअर मार्केटमध्ये जे काम करत आहेत त्यांच्यासाठी हा बुध अनुकूलता घेऊन येत आहे. त्याचबरोबर जुन्या गुंतवणुकीतून लाभाचे संकेत हा बुध घेऊन येत आहे. बुद्धिचातुर्याने तुम्ही धनागमनाचे नवीन मार्ग तुमच्यासाठी मोकळे करू शकता. करिअरच्या दृष्टीने हा बुध तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. खर्चाचे प्रमाण काहीसे वाढताना दिसत आहे, परंतु त्याचबरोबर धनागमनही होणार आहे, त्यामुळे चिंतेचे फारसे कारण नाही. प्रेमीजनांनी थोडे जपून राहिले पाहिजे. कार्यक्षेत्रामध्ये वरिष्ठांचा सहयोग हा मिळताना दिसत आहे आणि संततीविषयक काही चिंता या निर्माण होताना दिसत आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्य हे ठीकठाक असलेले दिसून येत आहे, परंतु ज्यांना पचन संबंधित काही तक्रारी आहेत किंवा ॲलर्जी सदृश्य त्वचा विकार आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे आवश्यक असणार आहे. संतुलित दिनचर्येचा अवलंब केल्यास तुम्हाला सुद्धा बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळेल. आणि त्याचबरोबर श्री गणेशाची आराधना, अथर्व शीर्षाचे पठण यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी फलदायी असणार आहेत. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी हा बुध चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि मिथुन राशीच्या जातकांसाठी हा बुध महा भद्र महापुरुष योग निर्माण करत आहे. त्यामुळे मिथुन राशीसुद्धा राशीसाठी सुद्धा हा बुध अनुकूल आहे. हा भाव तुमच्या परिवाराचा, वाहन आणि वास्तूचा भाव आहे. त्यामुळे येथे असलेला उच्चेचा बुध परिवारामध्ये मजबूती प्रदान करणार असणार आहे. तुम्ही जास्तीत जास्त चांगला वेळ आपल्या घरामध्ये व्यतीत करू शकाल. समाजात सुद्धा मान सन्मान आदी आणि पदप्रतिष्ठा मिळण्याचे योग आहेत. परिवारामध्ये एकोपा असलेला दिसून येईल. त्याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला नवीन संधी प्राप्त होणार आहे. आर्थिक चढउतार असतीलही, परंतु त्याचे फारसे काळजी करण्याचे कारण नाही. अनावश्यक खर्च हा मात्र तुम्ही टाळला पाहिजे. प्रेमीजनांना सुद्धा जीवनामध्ये स्थिरतेचा अनुभव येणार आहे. सामंजस्य आणि सुसंवाद यातून तुमच्या समस्यांचे तुम्ही निराकरण करू शकाल. कार्यक्षेत्रामध्ये हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. नवीन प्रॉपर्टी जर खरेदी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे. आणि मिथुन राशीच्या जातकांनी सुद्धा श्री गणेशाची आराधना केल्यास तुमच्यासाठी सुद्धा हे बुधाचे अनुकूलत्व तुम्हाला प्राप्त होण्यास सहाय्य मिळणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी तृतीय भावातून या बुधाचे गोचरीचे भ्रमण होत आहे. उच्चेत असलेला तृतीयातील बुध हा लाभ भाग्यभावावर म्हणजे नवम भावावर दृष्टी टा टाकत आहे. तुमचे विचार या कालखंडात प्रभावशाली बनणार आहेत. तृतीय भाव हा छोट्या भावंडांचा भाव आहे, करिअरचा, पराक्रमाचा भाव आहे. तुमचे विचार तुम्ही या कालखंडात इतरांसमोर प्रगल्भपणे मांडू शकणार आहात. या कालखंडात तुम्हाला तुमच्या मित्रांचा सहयोगसुद्धा मिळताना दिसत आहे. समाजामध्ये मानसन्मान आणि प्रतिष्ठेचे योग हा बुध तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणारा असा हा कालखंड असणार आहे. जर नवीन गुंतवणूक करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. प्रवास होण्याची शक्यता या कालखंडात दिसून येत आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलताच घेऊन येत आहे आणि दाम्पत्य जीवनामध्ये सुसंवादाने तुमचे जीवन तुम्ही जास्तीत जास्त प्रभावी बनवण्याचा प्रयत्न करू शकाल. नेटवर्क क्षेत्रामध्ये म्हणजे मीडिया क्षेत्रामध्ये जे काम करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा बुध अनुकूलत्व घेऊन येत आहे, कारण बुध हा वाणीचा सुद्धा कारक आहे आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्य सुद्धा तुमचे ठीकठाक असलेले दिसून येत आहे. छोटे प्रवास योग या कालखंडात तुमच्याकडून येऊ घडून येऊ शकतात. संतुलित दिनचर्येचा जर तुम्ही अवलंब केला तर तुम्हाला सुद्धा कोणतीही अडचण येताना दिसत नाही आणि तुम्ही सुद्धा श्री गणेशाची उपासना आणि त्याचबरोबर अथर्व शीर्षाचे पठण जर केले तर तुम्हाला सुद्धा हा कालखंड अनुकूलरित्या व्यतीत होण्यास कोणतीच अडचण येताना दिसत नाही. तर सिंह राशीसाठी हा बुध द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची अष्टम भावावर दृष्टी पडत आहे. द्वितीय भाव हा वाणीचा भाव आहे. त्याचबरोबर द्वितीय भावामध्ये हा बुध महाधनी योग निर्माण करत आहे, कारण द्वितीय भाव हा तुमच्या धनाचा सुद्धा भाव आहे आणि तुमच्या कुटुंबाचा सुद्धा भाव आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणारा असा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये अनुकूलता निर्माण करताना हा बुध तुमच्यासाठी दिसत आहे. घरात जर काही पूर्वीपासून तंटे असतील तर या कालखंडात ते संपुष्टात येऊ शकतात. परिवारामध्ये सामंजस्य नांदण्यास हा बुध तुम्हाला सहाय्यकारी ठरताना दिसत आहे. त्याचबरोबर आर्थिक स्थिती ही सुद्धा तुमची उंचावताना दिसत आहे आणि आर्थिक स्थैर्य हे तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. प्रॉपर्टी विषयक जर तुम्ही काही कामे असतील तर ती सुद्धा या कालखंडात मार्गी लागतील. घराची विभागणी किंवा पैतृक संपत्तीची विभागणी करत असाल तर त्यासाठी हा सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. कामना पूर्ती करणारा असा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. परिवारामध्ये तुम्हाला तुमच्या इतर सदस्यांचे सहाय्य मिळताना दिसत आहे. जर नवीन गुंतवणूक करणार असाल तरी देखील हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. प्रेमी जीवन आणि दाम्पत्य जीवन हे मधुर असलेले दिसून येते. संतुलित आहाराचा जर अवलंब केला तर तुम्हाला स्वास्थ्यविषयक चिंता या फारशा सतावणार नाहीत. नोकरीत सुद्धा हा बुध तुमच्यासाठी अनुकूलत्व घेऊन येत आहेत आणि कार्यक्षेत्रामध्ये तुमचे वरिष्ठ हे तुमच्यावर खुश असणार आहेत आणि तुम्हाला बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी श्री गणेशाची उपासना करणे फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा बुध लग्नी म्हणजे तुमच्या व्यक्तित्वावरून हा बुध गोचर करत आहे आणि त्याची सातवी दृष्टी ही तुमच्या सप्तम भावावर पडत आहे. कन्या राशीसाठी सुद्धा हा बुध भद्र महापुरुष योग निर्माण करत आहे आणि हे सुद्धा कन्या राशीच्या जातकांसाठी एक श्रेष्ठ अशी स्थिती आहे. आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम बनण्यास हा बुध महत्त्वाची भूमिका निभावणार आहे. तुमचे व्यक्तिमत्व या कालखंडात प्रभावी होताना दिसत आहे. तुमचे विचार तुम्हाला व्यक्त करता येतील. जे प्रोफेसर सारख्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, म्हणजे ज्यांना बोलण्याचा वापर अधिक करावा लागतो त्यांच्यासाठी हा बुध अनुकूल आहे. सफलता मिळवून देणारा असा हा कालखंड कन्या राशीसाठी निर्माण झालेला आहे. तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्व विकासावर या कालखंडात भर दिला पाहिजे आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. त्याचबरोबर कन्या राशीच्या जातकांसाठी धनागमनाचे नवीन स्रोत हा बुध निर्माण करताना दिसत आहे, परंतु खर्चावर सुद्धा नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. तुम्हाला वरिष्ठांच्या सहयोग या कालखंडात मिळताना दिसत आहे. कन्या राशीचे प्रेमी जीवन हे सुद्धा अनुकूल असलेले दिसून येत आहे आणि त्यांच्यासाठी विवाहाचे प्रस्ताव सुद्धा येताना दिसत आहेत. दाम्पत्य जीवन हे सुद्धा सुखमय व्यतीत होताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये नेतृत्वाची संधी तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. त्याचबरोबर नोकरीमध्ये प्रमोशनचे योग हा सुद्धा हा बुध तुमच्यासाठी घेऊन येत आहे. स्वास्थ्य चांगले राहण्याची शक्यता ही दिसून येत आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला काही त्वचाजन्य विकार असतील तर मात्र तुम्ही स्वतःची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर मायग्रेनसारखी समस्या ज्यांना सतावत आहे त्यांनी सुद्धा स्वतःच्या आहारावर आणि दिनचर्येवर नियंत्रण ठेवले पाहिजे. जीवनशैली संतुलित ठेवली तर बुधाचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी सुद्धा अनुकूलता निर्माण करणार आहे. आणि कन्या राशीच्या जातकांनी बुधवारी हिरव्या रंगाचा जर वापर केला तर बुधाचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हालाही अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे आणि त्याचबरोबर श्री गणेशाची आराधना ही तुमच्यासाठी फलदायी असणार आहे. अशा रीतीने आज आपण बुधाचे गोचरीचे भ्रमण आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा प्रभाव या शृंखलेच्या या पहिल्या भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांची चर्चा पाहिलेली आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा ही पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज येथेच थांबूया, पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.